गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया, लवकर या. मोरया, लवकर या. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत आहात आणि मी सुद्धा मजेत आहे. तर आज आहे अनंत चतुर्थी. अनंत चतुर्थी म्हणजे गणपतीचा शेवटचा दिवस. गणपतीचा शेवटचा दिवस म्हणजे गणपती आज आपल्या आईवडिलांकडे जाणार आहे. दहा दिवस आपल्याकडे ते विराजमान झाले आणि शेवटच्या दिवशी ते आपल्या आईवडिलांकडे जाणार आहे. तर आपण त्यांच्यासाठी त्यांची फेवरेट वस्तू म्हणजे मोदक बनवणार आहोत. तर आम्ही काही उकडीचे मोदक नाही बनवले, साधेच मोदक बनवले. आता साधे मोदक म्हणजे नेमके कोणते? तर खोबऱ्याची आणि साखरेची खिरापत करून घेतली आम्ही आधी आणि मैद्याचं पीठ बनवून घेतलं. त्यानंतर त्याची छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्या आणि त्या लाटून त्याचे छोटेसे मोदक बनवले. असे आम्ही भरपूर मोदक बनवले. जवळपास शंभर एक मोदक झाले असतील. तर आम्ही काही ते उकडून घेतले, काही तळून घेतले, असे दोन प्रकारचे आम्ही मोदक बनवले. तर इथे झाली आमची आरती. आरती झाल्यानंतर गणपतीला हलवायचं होतं, कारण गणपती पण उठवायचे होते. पण आरती करताना शौर्याने डोक्यात टोपी घातली होती, पण मी त्याचा व्हिडिओ काढण्या आधीच त्याने ती टोपी काढून घेतली. मग तो कसा टाळ्या वाजवतो ते तुम्ही बघू शकता. त्याला गणपती बाप्पा होता, खूप आनंद वाटत होता. रोज सकाळी उठायचा, घंटी घेऊन बसायचा, आरती आरती म्हणायचा. पण ठीक आहे, दहा दिवस कसे गेले काही कळालंच नाही. शेवटी तो दिवस आलाच जेव्हा गणपती बाप्पांना आपल्या सर्वांना निरोप द्यायचा होता आणि सर्वच लोक गर्दी करत होते आणि सर्वच लोकांना वाईट पण वाटत होतं की गणपतीला विसर्जन करायचं होतं आणि आम्ही गणपती ठेवून अहो द्या ना बुडवताना शुभम.
साईडला निघून चाललो होतो, कारण अजून आम्हाला एवढी आयडिया नाही की गणपती बाप्पा कुठे चालले, काय चालले. शौर्याला आम्ही खाली बसवलं फोटो काढण्यासाठी, पण तो काय बसतच नव्हता. शेवटी त्याला उचलून घेऊन फोटो काढले.
पिल्लू, पिल्लू, गणपती बाप्पा बोल ना मोरया.
गणपती घे, एक गणपती घे हातात.
धरे धरे त्याच्या हातात.
गणपती द्या.
गणपतीला हात लावून
धनू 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 व्हिडिओ काढा प्लीज, तो मी घेऊन जाते.
पाय फोटो काढ ना शुभम, बंटी राणी एकाच फोटो काढ ना,
व्हिडिओ चालू आहे, फोटो काढा आधी, फोटो काढा.
एक फोटो काढ ना ते. ए ए शुभम फोटो काढ दे थांब.
अय, घरादार आहे का बाहेर आहे?
हा गरज तुम्ही ऐकतच.
चलो हो करा सुरू. धनू धनू
हम्म. काय चालू आहे?
व्हिडिओ सुरू कर. चला तिकडे जाऊ. तिकडे घ्या थोडस. धनू तसं शॉर्ट घ्या नाही धनू, तसं तिकडून घ्या ना. ते तिकडे बुडवताना घ्या. बाय. बाप्पाला बाय केला का पिलू? बाप्पाला बाय केला?
बाप्पा कुठे गेला आपला?
नाराज झाला? नाराज झाली बाई? गणपती बाप्पा गेला म्हणून नाराज झाली? होय. बाय कर बाप्पाला, बाय कर.
कुठे गेला? कुठे गेला?
अजून
तिकडे गेला पाण्यात.
Bye bye bye.
तर तुम्ही बघू शकता येवल्याच्या तळ्यावरती एवढी गर्दी आहे. तर आधी जे ट्रॅक्टर उभे त्यामध्ये गणपतीच्या गळ्यातील माळा असतील, गणपतीला वाहिलेले फुलं असतील, प्रसाद असतील, हे सर्व गोष्टी ठेवण्यासाठी ट्रॅक्टर उभे होते. त्या ट्रॅक्टरच्या टा ट्रॉलीमध्ये ह्या सर्व वस्तू टाकायच्या होत्या. त्यानंतर आपला गणपती घेऊन पुढे जायचं होतं. तिथे नाव नोंदवायचं होतं. नगरपालिकेकडून काही माणसं नाव नोंदवण्यासाठी बसलेली होती. नाव नोंदवायचं होतं आणि मग आपला गणपती बुडवायचा होता. तर तुम्ही बघू शकता सर्व लोक गणपती घेऊन आल्यानंतर पहिल्यांदी गण गणपतीच्या गळ्यातील माळ वगैरे देत होते, मग गण गणपती बुडवत होते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.